तर Nana Patole यांचा फडणवीसांना चिमटा पाहायला मिळतोय. आमचा मित्र अडकायला नको असं Nana पटोलेंनी म्हटलंय. जनसुरक्षा विधेयकावरनं पटोलेंनी हा चिमटा काढलेला आहे फडणवीसांना.
अध्यक्ष महाराज,
नानाभाऊ, काय तुमचं नाव आहे कशासाठी?
नाही नाही मी सूचना थोडंसं.
नाही नाही, पण तुमचं नाव आहे कशाला? आता चला, आता एकमतानी चांगला बिल आहे, चांगला बिल आहे, आता एकमतानी काढूया चला.
नाही नाही मी मी सुधीर नाही नाही असं नको, डिस्टर्ब नको, डिस्टर्ब नको. अध्यक्ष महाराज, सुधीर भाऊंनी जे मत मांडलं त्या मताला काही अंशी मी समर्थन करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज खऱ्या अर्थानं आपण नक्षल मुवमेंटला थांबवण्यासाठी कायदे केलेलेच होते. अध्यक्ष महाराज, यू ए पी एचा कायदा आपल्याजवळ होताच, मोकोका आपण आणलेलाच होता आणि या सगळ्या कायद्याच्या अंतर्गत आपण नक्षल मुवमेंट आपण आटोक्यात आणण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. आता नक्षल मुवमेंट संपत आहे. आता सुधीर भाऊंनी जसं त्यांचे तालुके वगळले तसे माझे पण तालुके वगळले.
आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या प्रश्नावरनं जयस्वाल आणि पटोलेंमध्ये तूतू मेमे रंगलेलं पाहायला मिळालं. धान उत्पादक शेतकऱ्यांचा बोनसवरनं खडाजंगी झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर शेवटी हा वाद मिटला.
मला मला या गोष्टीची जाणीव आहे की विरोधी पक्ष जरी दुबळा असेल, जरी विरोधी विरोधी पक्ष कमकुवत असेल, परंतु सरकार विरोधी पक्ष सक्षम नाही आहे किंवा विरोधी पक्ष याची क्षमता नाही आहे म्हणून सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही. सरकार शेतकऱ्याच्या मागे उभी आहे. काली होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. आणि हा जो निकाल आलेला आहे, महाराष्ट्राच्या जनतेने जो निकाल दिलेला आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्राच्या महिलांना, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना जी मदत सरकारच्या वतीने झाली त्याच्यामुळे तुमची अवस्था झाली आहे, लक्षात घ्या. आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गंभीर न राहता
सर्व सदस्यांना परत विनंती करतोय, खाली बसून बोलू नका आणि उठायला परवानगी दिली नाहीये, बसा.
आपण जे व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत आहात त्यामुळे भविष्यामध्ये आपली राहिली देखील एवढी देखील संख्या राहणार नाही, लक्षात घ्या. नानाभाऊ, माझी आपल्याला विनंती आहे, माझी आपल्याला विनंती आहे
नानाभाऊ, उत्तर होऊ दे, असं थोडीच चालणार आहे. उत- उत्तर एक मिनिट, उत्तर पूर्ण झाल्यावर हरकत घ्या, आता बसा.
नानाभाऊ, मी काय चुकीचं बोललो नाही, नाव घेतलं तर काय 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 नाव काय आक्षेपार्ह बोललो नाही अध्यक्ष महोदय, मी सन्माननीय नाना सध्या नानाभाऊ पटोले म्हटलेलं आहे.
सांगितलं की शेतकऱ्यांच्या, धान उत्पादक शेतकऱ्यांना आम्ही ज्या शेतकऱ्यांनी, अहो, ऐक नाही, माझा ऐका ना, माझा मुद्दाच ऐका, मुद्दा ऐका.
नाही नाही, असं असं कसं चालणार? नाना भाऊ, तुमचं नाव निश्चितपणे हरकतास्पद नाहीये हे मी घोषित करतो. बसा आता, चला. असं कसं चालणार?
फॅक्ट्स रेकॉर्डवर येऊ नये, महाराष्ट्राच्या जनतेला खरी वस्तुस्थिती जाऊ नये म्हणून अशा पद्धतीने व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करत आहे. माझा आपल्याला प्रेमाचा सल्ला आहे.